शनी चालणार उलटी चाल, या राशींना संधी सोबत मिळेल यश व लाभ. कर्मफलदाता आणि न्यायदेवता शनी सगळ्यात धीम्या गतीने चालणारा ग्रह आहे. शनी एका राशीत किमान 2.5 वर्षे राहतात. एका राशीत पुन्हा परत येण्यासाठी त्यांना 30 वर्षाचा कालावधी लागतो. शनीला नवग्रहांमध्ये खूप महत्त्व दिले जाते. शनीला साडेसाती व ढय्याचा हक्क दिला आहे. हा हक्क एकट्या शनीलाच आहे. त्यामुळे शनीचा 12 राशींवर प्रभाव असतो. सध्या शनी कुंभ राशीत असून ते 2025 पर्यंत तिथेच असतील. पण ते वेळोवेळी आपली चाल बदलतील. शनी 30 जूनला वक्री होणार आहेत. या अवस्थेत शनी 139 दिवस म्हणजे 15 नोव्हेंबरपर्यंत राहतील. त्यामुळे वक्री शनी काही राशींना समस्या व अडचणी देतील, तर काही राशींना खूपच लाभ, यश व प्रगतीच्या संधी देतील. या भाग्यवान राशी कोणत्या हे जाणून घेऊ. मेष. मेष राशीत शनी 10व्या व 11व्या भावाचे स्वामी आहेत. शनी 11व्या घरात वक्री होत आहेत. त्यामुळे तुम्हाला वक्री शनी प्रचंड लाभ मिळवून देतील. या काळात तुमचे काम पाहता तुमच्या पगारात वाढ व पदोन्नती मिळू शकते. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्ही परिवारासोबत चांगला वेळ घालवाल. तुम्हाला धनलाभ होईल. जर तुम्ही खूप काळापासून प्रमोशनची वाट पाहत असाल तर तुमचे प्रमोशन होऊ शकते. मकर. मकर राशीच्या पहिल्या व दुसऱ्या भावाचे स्वामी शनी आहेत आणि शनी दुसऱ्या घरात वक्री होत आहेत. त्यामुळे तुमची या काळात आर्थिक स्थिती चांगली राहील. पैशांशी संबंधित प्रत्येक समस्या दूर होईल. सोबतच बेकार होणारा खर्च थांबेल. तुम्ही या काळात गुंतवणूक केल्यास उत्तम लाभ मिळेल आणि जर आधीच गुंतवणूक केली असेल तर चांगला परतावा मिळू शकतो. तुमचे घर, प्रॉपर्टी, वाहन खरेदीचे स्वप्न या काळात पूर्ण होऊ शकते. आई वडिलांचे सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या लक्ष्यापर्यंत पोहोचाल. कुंभ. कुंभ राशीच्या पहिल्या भावाचे स्वामी शनी आहेत आणि ते तिथेच वक्री होत आहेत. त्यामुळे तुम्हाला धनसंपत्ती प्राप्त होईल. जीवनातील चालू असणारे चढ उतार या काळात संपतील. कामानिमित्त काही प्रवास घडतील. कामाची इच्छा प्रबळ होईल. अध्यात्माकडे अधिक कल राहील. त्यामुळे परिवार किंवा मित्रांसोबत धार्मिक स्थळांना भेट द्याल. तुम्हाला या काळात भाग्याची पूर्ण साथ मिळेल. या काळात जुना आजार बरा होईल. धन्यवाद.